आणि आज भूतानीचा प्रोजेक्ट आज अख्ख्या गोयकार सांगता आणि असे गोय खूप प्रोजेक्ट असा येवपाचे बार्देस तालुक्यात तर सोपलेलो असा आज गोय ह्यांच्यात सोपवलेले आहात हे फाल्यां सकाळी आमच्या गोय हे दिल्लीवाल्याच्या हातीन वयतले आता तर भुतानीचो प्रोजेक्ट कितके लोक रावतले हंगाले पंच मेंबर जे आसा हंगाले नगरसेवक जे आसा त्यांना हांव रिक्वेस्ट करता आणि गोव्हर्मेंट ऑफ गोवा आज वडले वडले प्रोजेक्ट जर आज अप्रुवल जर दिता आता एक वडा प्रोजेक्ट चारशे फ्लॅट जर एका फ्लॅटात चार मनीस जर रावता तर जवळ जवळ चारशी इंटू चार मनीस एक हजार सशी लोक त्या हातून राहतले आणि आज दिल्लीचे मनीस निवडून चार जण चार निवडून येतले म्हणजे हे ये दिल्लीचे मनीस ह्यांना पैसे बॅगा देतली आणि दिल्लीचे मनीस येऊन किंवा गुजरातचे मनीस येऊन हांगा राज्य करतो अख्या गोष्टी गोयकारांना सांगू करता गोयां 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 आगां आगां जे आज टाउन आणि कंट्री प्लॅनिंग ऑफिसांत जे बांधलेले असा नॉर्थ गोवा आणि साऊथ गोवात जे इंजिनियर जे बसतात हे एम एल ए निवडून येतले आणि हा चेॅरमॅन म्हणून बसतले आणि ते आयकतले लोकांनी तांकां निवडून दिलेले हे गोंय सोंपोवपाक जर कडेन प्लॅनिंग जर तुमच्याकडे जर ना तर हा स्पष्टपणे सांगता गोंयकारांक हे चॅरमॅन जे आसा न्हू हे जो प्रोटोकॉल जो आसा तुम्ही नष्ट करत हेज्या पहिली तीस वर्सां पयलीं पस्तीस वर्सां पयलीं जेन्ना गर्मेंट जो चलतालो ही डिव्हलपमेंट ऑथॉरिटी असली हांव विचारता इंजिनियर जे आमचे असले आज जाण्टे जाऊन गेले ते तेंच्यांनी आज बरे प्लॅन केलेले आह हे चॅरमॅन बसतात बॅगा घेऊन पोस्ट जो आता चॅरमॅनचा पोस्ट हे काढून आमचे किया गमेंट ऑफिसरांचे मेंबर सेक्रेटरी हांगा हा महापशाही बसलेलो सगळी सगळीकडे गव्हर्नमेंट ऑफिसर बसलेले हे त्यांचे प्रेशर हाडतात आणि सायन मार म्हणून सांगतात ते ऑफिसरांना सांगू करता हे एम एल तुम्ही कसेच ऐकू नका मुख्यमंत्र्याचे सुद्धा ऐकू नका मुख्यमंत्री आज गोय हे सोपवलेले असा तो दिल्लीचे ऐकता आणि आपण जाय तसे करता पण दिल्लीच्या लोकांनी ते निवडून ना आम्ही गोयच्या लोकांनी निवडून दिलेलो असा त्यांना मुख्यमंत्र्यां सांगता आज जे पेपरचे आपण स्ट्रीक वॉर्निंग दिला म्हणून की तो भूताणीचा प्रोजेक्ट कॅन्सल कर म्हणून आणि जितले चारशे फ्लॅटा वयर दोनशे फ्लॅटा वयर आणि शंभर फ्लॅटा वयर जर गोयंत जर येणार प्रत्येक गोयकारांना सांगता हा तुम्ही हे ॲप्रुवल दिव ना पहिली उदकचे प्रोव्हिजन प्रत्येक मतदारसंघात प्रत्येक तालुक्यात दाखवून द्या मारमोगा तालुक्यात जे उदिकच्या पावसाचे पडतात हे वयता दर्याक व्हावून वयता बार्देस तालुक्यात उदिक पडटा हे दर्याक व्हवून वयता हेजेर पळय तुम्ही प्लॅनिंग करा अरे तुमच्याकडे प्लॅनिंग जर ना हे प्लॅनिंग डिव्हलपमेंट ऑथॉरिटीटीटीटीटी ही जी त्यांच्यानी के ब्रांचीस केलेली तुमकां खबर असा ही ब्रांचीस कित्याक केल्या हे खावपाक मागता गोयच्या जनतेकडे की हो सरकार जो आय भारतीय जनता म्हणटा म्हणतात बी जे पी म्हणजे ब्लड सकिंग पार्टी म्हणजे बी म्हणजे बी फॉवॉ ब्लड सकिंग सकिंग म्हणजे आमचे रगत जे आसा न्हू हे आमचे सारखे सच सत करून खातात त्याला लागून हे भारतीय जनता पार्टीचे सरकार मुळापासून जे, जे एका झाडाक रोटो लागतात खबर हा गोच्या म्हणजे कीड लागता मुना ही भारतीय जनता पार्टी जर का गोयाक ही कीड लागलेली असा ही कीड नष्ट जरवर्यंत आज आता भीजे भीजे मुझे मुझे खा बी जे पीची महिला खास महिला विचारतात आज आज जे गोयन जे चालू असा हे ये तुम्ही येणार हे ये प्लॅनिंग डेव्हलपमेंट ऑथॉरिटी जे असा आहेत नॉर्थ गोवा आणि साऊथ गोवा हे फक्त आयज आपण जे ऑफिसर जे बसलेले असा आहेत महिन्याचा पगार कितां पैसे घसून येतात त्यांच्यानी पैसे घसून हाडले त्यांच्यानी बंगले कसे बांधले त्यांच्यानी गाडो कशा घेतल कोण यांचे सोयरे असतात हेचे प्रत्येक तुम्ही प्लांट काढत हे प्रत्येक सोयऱ्याच्या नावां आपण जागे घेतात प्रत्येक सोयऱ्याच्या नावांनी आपल्या गाडयो हाडात आणि आपण चलयतात हेजेर खरोखर सर सखोल चौकशी इडी ही गरिबां लागना ईडी ही वाढत हेच करतात आणि कोण जे त्यांच्या नच्या अगेश करता मागता ईडी जे न्हू हे ने फक्त स्मोकिंग झालेले कांयच फायदा ना मागता जनते जनतेकडे की हे भुतानीचो प्रोजेक्ट म्हापशेचो आमदार ही मोसंडी त्यांनी खाल्लेली आहे मोसंडीची त्या भूत हे आज हे भूतांनी तेका खाल्लेला आसा भूत आणि भुतानी हे दोन म्हापशेची मोसुंडी खाल्ली आणि आज तो भुतानीचो जागो तेका महपशेच्या आमदार हे केलेले असा आणि प्रमोद सावंत जे म्हणटा न्हू प्रमोद सावंत खरोखरच गोंयचो मुख्यमंत्री एक आज सपसेल हे झालेले असा त्यांनी बेगीतल्या बेगीन रेज्युलेशन दिवप गेलेल्या दिसा बॅग फुटार आम्ही जेव्हा सगळे जण भाग सर त्यांना सांगता किती आपण चुकला म्हणून हो असून चुकता एका मुख्यमंत्री रावचा अधिकार कसलोच ना आणि बेगीत बेगीन हेचे आज स्पेशल बसोव्या की मोसुंडी ह्यांनी कन्वर्ट कशी केली मोसंडी ही बफळ झोनान पडटा कमर्शियल कशी केली हे आमक गोच्या सीएमांना स्पष्टीकरण दिवसात हिंदू म्हटा म्हटा न्हू हिंदूची उसंडी खाता आणि हा देवाचा जागो खाता हिंदू म्हणतो बीजेपी कसं अधिकार ना थँक्यू दर करू